शब्द हा बहुसार उपकाराची राशी. दोन शब्द दिले तुकोबारायांनी. शब्द हा कसा आहे? बहुसार. जगातला सार म्हणजे शब्द आहे. सारभूत जर काय असेल जगामध्ये तर कोण आहे? शब्द आहे. त्याचा संदर्भ पुढे मी देईल तुम्हाला, पण पुढचा शब्द आहे का? उपकाराची राशी. शब्द म्हणजे उपकाराची रास आहे. आपल्यावर जेवढे उपकार आहेत ते पहिले शब्दाचे उपकार आपल्यावर. आपण जन्माला येण्यापासून तर मृत्यूपर्यंत शब्दाचे उपकार आपल्यावर. शाळेमध्ये काय शिकतो आपण? शब्दच आहे. बोलतो, कोणीतरी समजावून सांगतं, शब्दच आहे. शब्दाचेच उपकार आहेत आपल्यावर. उपकाराची राशी आणि बहुसार, सारभूत आहे आणि उपकाराची राशी. संदर्भ सांगतो ऐका विठाल. ऐका, ज्ञानेश्वरीमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये सहयज्ञा प्रजा सृष्टवा या श्लोकावर चिंतन करताना ज्ञानोबाराय बोलतात, सृष्टीची या उपक्रमा पूर्वीगा विरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. आता श्रीमद भागवतामध्ये या ओवीचा विस्तार बघा. हे जगत निर्माण होण्याच्या पूर्वी महाविष्णूंच्या नाभी कमळातून ब्रह्मदेवाचा पहिला जन्म. ब्रह्मदेव जन्माला आल्याच्या नंतर इकडे तिकडे असा बघू लागला. लक्षात घ्या बरं, का सांगतोय, शब्द सांगायचा आहे मला. शब्द बहुसार आहे, उपकाराची रास आहे. ब्रह्मदेव जन्माला आला, इकडे तिकडे बघत होता, सगळं पाणी होतं, काही कळत नव्हतं, काय करावं, मी कोण आहे, मला करायचंय काय, माझं साध्य काय, काही समजत नव्हतं. म्हणून ज्ञानोबाराय त्याला वेडा म्हणतात. वेडा ऐसा ब्रह्मा. वेडा म्हणजे वेडा ऐसा, वेडाच होता असंही नाही, वेड्यासारखा, वेड्यासारखा ब्रह्मदेव झाला. समजे ना काय करावं, त्याचं साध्य काय, मी कोण, मला करायचंय काय, काहीच कळे ना. बघत होता इकडे तिकडे. वेदामध्ये वर्णन आलंय, त्याला चार तोंड फुटली, चारी तोंडानी चारी दिशांना बघत होता, काही कळे ना, काय करावं. महाराज भगवान परमात्मा महाविष्णू म्हणजे त्याचे वडील आहेत. आणि जेव्हा लेकरू असं कासावीस होतं, काय करावं काय करावं कळत नाही कळत नाही, तेव्हा पहिल्यांदा आधार बापाचा असतो. पहिला आधार कोणाचा असतो आपल्याला? बापाचा आधार असतो. म्हणून परमात्म्याने काय केलं, अजून तर दर्शन घेणे इतकी ब्रह्मदेवाची योग्यता नव्हती, म्हणून परमात्म्याने दोन शब्दांचं उच्चारण केलं, तप तप. कानावर पडले शब्द तप तप. मला कोणीतरी सांगतंय तप कर तप कर, पण तप म्हणजे काय, तप करायचं कसं, हे पुन्हा कळेना त्याला, ब्रह्मदेवाला लक्षात येईना.
आणि मग भगवान परमात्म्यानेच पुन्हा ब्रह्मदेवावर दया म्हणून ब्रह्मदेवाला पहिल्यांदा बोलायला शिकवलं. लक्षात घ्या बरं, शब्द सांगतोय मी, ते विसरूच नका मुद्दा. ब्रह्मदेवाला जसं आपले वडील आई लेकराला काय करतात, अगोदर आई म्हण बाबा म्हण काहीतरी बोलायला शिकवतात, ते शब्दच आहेत ना, शिकवतात. तसं भगवान महाविष्णूंनी ब्रह्मदेवावर पहिला शब्दाचा संस्कार केला, शब्दाचा पहिला संस्कार केला आणि ब्रह्मदेवाला बोलायला शिकवलं ओम आणि अथ. आता श्लोक ऐका. ओंकारश्च अथ शब्दश्च द्वावेतौ ब्रह्मणः पुरा कंठं भित्वा विनिर्यातौ तस्मान् मांगलिका उभौ इति. ओंकार आणि अथ हे दोन शब्द भगवंताने ब्रह्मदेवाच्या मुखातून पहिल्यांदा वदवून घेतले, म्हणून त्यांना मांगलिक मानलं जातं. म्हणून ब्रह्मदेवाला पहिल्यांदा काय बोलायला शिकवलं? ओम, ओम. आणि त्यातून सूचित केलं तप कर म्हणजे ओंकाराचा जप कर. आणि अथ शब्द बोलवून घेतला आणि त्यानं भगवंताने सूचित केलंय अथ म्हणजे आता, आता सृष्टी कर, सृष्टी निर्माण कर, पण कधी? आधी ओंकाराचा जप कर, तप कर, मग सृष्टी निर्माण कर. लक्षात घ्या, ब्रह्मदेवाने ओंकाराची साधना केली, कितीतरी वर्ष ओमचा जप केला, हे तप केलं आणि त्या ओंकाराच्या साधनेने, त्या तपाने ब्रह्मदेवाने पहिल्यांदा वेद निर्माण केले. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात ओंकाराची कुशी अक्षरे आहाती.